धनंजय मुंडेंचं कालचं वक्तव्य, मंत्रिपद नसताना परमेश्वरांनी मला लोकप्रिय केलं, कसं पाहताय?
नाही, लोकप्रियता काय हरकत नाही म्हणाल, त्यांना त्यांच्या जीवाला वाटत असेल. भुजबळांना फाटा दिलता आणि धनंजय मुंडे यांना मंत्री केलं. त्या काळामध्ये ज्यावेळेस भुजबळांची अवस्था बघितली होती तेव्हा धनंजय मुंडेचा कार्यकर्ता आहे की काय अशा पद्धतीची अवस्था भुजबळांची झाली. पण त्यांनी पार काल भुजबळांनी जिल्ह्यात एक मेळावा घेऊन असा सुंदर संदेश दिला की धनंजय मुंडेंनी काल आमचे नेते भुजबळ साहेब म्हणून त्यांच्या घोषणा भुजबळ साहेब आगे बढो ही ती म्हणजे एक भुजबळ साहेबांनी त्या काल धनंजय मुंडेला एक कार्यकर्ता या ठिकाणी त्याच्या स्वतःच्या जिल्ह्यात येऊन तुम्हाला एका भुजबळ साहेबाचा कार्यकर्ता होण्याची वेळ तुमच्यावर आलेली आहे आणि ती वेळ आली आणि तुम्ही जे जरांगे पाटील अतिशय म्हणजे निष्पाप माणूस, अतिशय निष्कलंक माणूस, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता काही समाजाला भेटलं पाहिजे याच्यासाठी न्याय हक्कासाठी जे बुवा माझा गरीब समाज गरजवंत मराठ्याचा जे लढा आहे, जो ते न्याय हक्कासाठी जो माणूस भांडतो आणि स्वतःच्या जीवाची सुद्धा पर्वा करीत नाही, मी मेलो काय आणि वाचलो काय, अशा पद्धतीच्या जीवावर उदार झालेला माणूस, अशा माणसावर टीका करून तुमचं तोंड अनावश्यक बाटून घेतलेलं आहे. तुम्ही तुम्हाला ते शोभत बी नाही. तुम्ही जरी स्वतःचं काही वेगळं अस्तित्व निर्माण करायचा प्रयत्न जरी करीत असताल, OBC leader Bhujbal साहेब आहेत.
त्यांनी असं पण वक्तव्य केलं की घडवून आणलेल्या संकटातून बाहेर पडणं थोडं अवघड असतं.
आता घडवून काय संतोष देशमुखला मारणं काय कोणी इतर समाजानं इतर लोकांनी घडवलं का? तर तुमचाच प्रताप आहे ना. इथं जे काही मर्डर झाले परळीमध्ये, जे लोक मारले, चुकीचे गुन्हे दाखल केले, अराजकता निर्माण केली, ही कुणी लोकांनी घडवलं का तुम्ही घडवलं? आजही पोलीस स्टेशन कोण चालवतं आहे? धनंजय मुंडे साहेबाच्याच बंगल्यावरून सांगायचे ना, याच्यावर 307 दाखल करा, त्याच्यावर ही कलम टाका, त्याच्यावर ती कलम टाका, त्याच्यावर ती कलम टाका. हे कुणी सांगितलं? पोलीस स्टेशन मग आम्ही त्याही काळात आम्ही म्हणलो तुम्हाला एवढाच पोलीस स्टेशनचा छंद असेल तर तुम्ही DYSP व्हा ना, तुम्हीच SP व्हा.
पहिल्यांदा दीपावलीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि याच दीपावलीच्या निमित्तानं आपण राजेसाहेब देशमुख यांच्यासोबत चर्चा करतोय. देशमुख साहेब, या वर्षीची दिवाळी नेमकी काय फरक वाटतोय तुम्हाला?
नाही, यावर्षी दिवाळी तशी दीपावली म्हणायसारखी राहिलेली नाही. या बीड जिल्ह्यामध्ये प्रचंड मोठी अतिवृष्टी या ठिकाणी झालेली आहे. त्या अतिवृष्टीच्या माध्यमातून या ठिकाणी आपण सर्वजणच या ठिकाणी सर्वसामान्य माणसं परेशान आहेत. का तर एक तर शेतीमालाला भाव नाही, जे पिकलं आहे ते विकत नाही चांगल्या भावानं, आणि जे नुकसानच एवढ्या मोठ्या पद्धतीत झालं आहे, गेल्या 50 वर्षामध्ये एवढा मोठा पाऊस अतिवृष्टीला केव्हाच पडला नाही, एवढा मोठा पाऊस झाल्यामुळं या ठिकाणी सर्व शेतातून पाणी जाणं, जमीन खरडून जाणं आणि मग असंख्य नुकसान झाल्यामुळे यावर्षी जमीन काही म्हणजे दीपावली काही आनंदी दीपावली नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
सरकारनं जी मदत जाहीर केली ती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचते का?
नाही, एक तर सरकारनं जे मदत जाहीर केली अतिशय तुटपुंजी आहे, त्याच्यामुळं त्याच्या माध्यमातून शेतकऱ्याचं फार मोठं काही भलं होणार नाही. पण एक तर जी घोषित केली ती मिळाली नाही. माझ्या हिशोबानं संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणखीन एक 10% सुद्धा मदत आणखीन पोहोचलेली नाही. म्हणजे 100 रुपये घोषित, एक तर तुटपुंजी आहे, 100 रुपये घोषित केले असते आणखीन 10 रुपयेसुद्धा मिळालेले नाहीत. अशी परिस्थिती निर्माण झाल्यामुळं त्याच्यामुळे दीपावलीवर फार मोठं सावट आहे.
धनंजय मुंडेंचं कालचं वक्तव्य, मंत्रिपद नसताना परमेश्वरांनी मला लोकप्रिय केलं, कसं पाहताय?
नाही, लोकप्रियता काय हरकत नाही म्हणाल, त्यांना त्यांच्या जीवाला वाटत असेल, पण कालच्या मंत्रिमंडळामध्ये भुजबळांना फाटा दिलता आणि धनंजय मुंडे यांना मंत्री केलं. त्या काळामध्ये ज्यावेळेस भुजबळांची अवस्था बघितली होती तेव्हा धनंजय मुंडेचा कार्यकर्ता आहे की काय अशा पद्धतीची अवस्था भुजबळांची झाली. म्हणजे एवढं सायरा वायरा होऊन असं म्हणजे एवढं ते हे झालं, ते व्हायबल झालं ते. पण त्यांनी पार काल भुजबळांनी जिल्ह्यात एक मेळावा घेऊन असा सुंदर संदेश दिला की धनंजय मुंडेंनी काल आमचे नेते भुजबळ साहेब म्हणून त्यांच्या घोषणा भुजबळ साहेब आगे बढो ही ती म्हणजे एक भुजबळ साहेबांनी त्या काल धनंजय मुंडेला एक कार्यकर्ता या ठिकाणी त्याच्या स्वतःच्या जिल्ह्यात येऊन तुम्हाला एका भुजबळ साहेबाचा कार्यकर्ता होण्याची वेळ तुमच्यावर आलेली आहे आणि ती वेळ आली आणि तुम्ही जे जरांगे पाटील अतिशय म्हणजे निष्पाप माणूस, अतिशय निष्कलंक माणूस, स्वतःच्या जीवाची पर्वा न करता काही समाजाला भेटलं पाहिजे याच्यासाठी न्याय हक्कासाठी जे बुवा माझा गरीब समाज गरजवंत मराठ्याचा जे लढा आहे, जो ते न्याय हक्कासाठी जो माणूस भांडतो आणि स्वतःच्या जीवाची सुद्धा पर्वा करीत नाही, मी मेलो काय आणि वाचलो काय, अशा पद्धतीच्या जीवावर उदार झालेला माणूस, अशा माणसावर टीका करून तुमचं तोंड अनावश्यक बाटून घेतलेलं आहे. तुम्हाला ते शोभत बी नाही. तुम्ही जरी स्वतःचं काही वेगळं अस्तित्व निर्माण करायचा प्रयत्न जरी करीत असाल तरी तुम्ही OBCचे लीडर नाहीत. OBC leader Bhujbal साहेब आहेत.
त्यांनी असं पण वक्तव्य केलं की घडवून आणलेल्या संकटातून बाहेर पडणं थोडं अवघड असतं.
आता घडवून काय संतोष देशमुखला मारणं काय कोणी इतर समाजानं इतर लोकांनी घडवलं का? तर तुमचाच प्रताप आहे ना. इथं जे काही मर्डर झाले परळीमध्ये, जे लोक मारले, चुकीचे गुन्हे दाखल केले, अराजकता निर्माण केली, ही कुणी लोकांनी घडवलं का तुम्ही घडवलं? आजही पोलीस स्टेशन कोण चालवतं आहे? धनंजय मुंडे साहेबाच्याच बंगल्यावरून सांगायचे ना, याच्यावर 307 दाखल करा, त्याच्यावर ही कलम टाका, त्याच्यावर ती कलम टाका, त्याच्यावर ती कलम टाका. हे कुणी सांगितलं? पोलीस स्टेशन. मग आम्ही त्याही काळात आम्ही म्हणलो तुम्हाला मग तुम्हाला एवढाच पोलीस स्टेशनचा छंद असेल तर तुम्ही DYSP व्हा ना, तुम्हीच SP व्हा. तुम्ही नेते आहेत का पोलीस आहेत हीच आम्हाला त्या काळात कळत नव्हतं. मग तुम्ही एवढा कारोबार पोलीस स्टेशनचा ताब्यात घेतल्यानंतर तुम्हाला आजची परिस्थिती तुमच्यावर ही येणारच ना. आज तुमची एवढी अराजकताच तुमची एवढी मोठी झाली की तुम्ही एक माणूसही रिकामा सोडा नाही साहेब. आज परळीत बघितलं असेल की बोगस बिलाची मालिका, कुणी बोगस बिलं उचलले? बीड जिल्हा परिषदमध्ये धनंजय मुंडे बांधकाम सभापती झाले, त्या काळामध्ये 140 कोटी जिल्हा परिषद तोट्यात घातली आणि मग त्या काळात त्याच्यावर लेखाजोखा करून त्याच्यावर परत रिऑडिट करण्याचा पंकजाताई ज्यावेळेस ग्रामविकास मंत्री झाल्या त्यावेळेस त्यांनी याही घेतला. पण वा चला मग ते म्हणले आमचेच माणसं पुन्हा त्याच्यात गुंतायलेत, या उद्देशाने ते कट केलेला भाग आहे. आणि 140 कोटी तोट्यात जिल्हा परिषद घातली. तुम्ही आमदार झालात, मंत्री झालात की लगेचच बोगस बिलाला जी सुरुवात झाली. या बीड जिल्ह्यात एकमेव परळीकडे प्रथा आहे की आता नगरपालिका समजा आम्ही फक्त बातमी वाचतो, परळी नगरपालिकेला 300 कोटीचा निधी, एवढी एक बातमी आल्यानंतर 300 कोटीचं काम नाही, 30 कोटीचं काम दिसत नाही त्या शहरात. हे कुणाचे कुठे गेले पैसे? नाही सगळे आपले चेले चपाटे ही ती सगळे गोळा केलेले यंत्रणा आहे बोगस बिलावर. मग ही बोगस बिल उचललं, ती बोगस, मग ही बोगस फेडावं लागेल ना तुम्हाला. आणि समजा उदाहरणार्थ ही सगळी प्रक्रिया तुम्हाला सगळा पोलीस स्टेशन पाहिजे, महसूल पाहिजे, हे सगळा ताबा कशासाठी घेतला? बोगस मतासाठी. एकच माणूस बटन दाबणार, कुणावर विश्वास नाही, कुणावर काही नाही. 2020ला विमा कुणी बुडवला? या बीड जिल्ह्याला 2800 कोटी रुपये विमा मंजूर झाला होता साहेब. शेतकरी त्याही काळात हैराण होता. त्या काळात धनंजय मुंडे साहेबांनी एकट्यानं विमा या ठिकाणी, मुंडे साहेब आले तर धनंजय मुंडे साहेब आले का विमा मिळाला का? 2020चा 2800 कोटी रुपये विमा डायरेक्ट कंपनीवर ह्याने टायअप केलं. आणि
वैजनाथ कारखाना जो आहे तो विकला असल्याची चर्चा देखील पाहायला मिळते.
नाही नाही युनिट तर कोणचंच राहणार नाही, कर्तृत्वच नाही काही, तर कर्तृत्व माणसंच काही कामातच नाही. तर माननीय धनंजय मुंडे साहेब असतील, ही असतील सर्व ही राजकारणी ही सहलीला म्हणून मतदारसंघात येतात आणि इथून बोगस बिलं घेऊन इकडे पैसे घेऊन मुंबईला ऐश आराम करायला जातात. यांचं काम का सांगा ना तुम्ही, काम इथं वर्किंगमध्ये सरकारच्या तिजोरीचे पैसे तर कुणी आमदार झालं त्याच्या मतदारसंघात पैसे येणारच आहेत ना, कुणी मंत्री झालं त्याच्या मतदारसंघात पैसे येणार आहेत. मी आणले तू आणले, मग सरकार कोणाला तर अ ब क डला देणारच आहे ना. दिलेल्या पैशाचा तुम्ही वापर काय केला? बोगस बिलं, काम न करता बिल, रोडचं बिल. तुम्ही जाऊन बघा सिरसाळा ते पोहणे रस्ता 13 कोटी रुपयाचा रस्ता आहे साहेब. आत्ता जाऊन बघायचं की सगळ्या रस्त्यावर नुसतं डांबर तरी दिसतंय का वरच्या लेयरला, वरच्या थराला. आता मध्ये मुरुम टाकायले आम्ही मध्ये दौरा केला, खड्डे दाखविले जरा थोडं ते तुम्ही तो आपल्या सरकारच्या माध्यमातून मीडियाच्या माध्यमातून खड्डे दाखविले. त्यात मी परवा बघितलं टिप्पर लावून मुरुम ओतायला चालू होता. आता मग तुम्ही जर आत्ता मुरुम टाकीत असता
मेळाव्यातून जरांगे पाटलांना धनंजय मुंडे बिनडोक देखील म्हणाले.
नाही ना. आता ह्यांना आता कसं झालं आहे, मुंडे साहेबाला डोकंच राहिलं नाही. धनंजय मुंडे यांना डोकंच न राहिल्यामुळं डोकं असलेल्या माणसाला माणूस नावं ठेवतोच ना. त्यांचा कसं आहे, त्यांचा पूर्ण आता ही घसरलं आहे, त्यांच्या पायाखालची पूर्ण वाळू घसरली, त्यांचा तोल गेलेला आहे. त्यांना आता ते आता बुद्धीच त्यांची तेवढी असेल तर दुसरं काय म्हणणार आहेत ते?
मराठा समाजाचा OBCमध्ये फायदा नाही तर EWSमध्ये फायदा आहे असं देखील ते आरक्षणाच्या मुद्द्यावरून काल म्हणजे मेळाव्यातून म्हणाले.
नाही, कुठल्या मुद्द्यात फायदा आहे कुठल्या मुद्द्यात तोटा आहे हे तुम्ही मांडायची गरज नाही ना. ते समाज बघेल ना, ते जरांगे पाटील बघतील. सरकार भाव ही आरक्षण कुणी दिलं? जरांगे पाटलांनी एक आंदोलन केलं समाजासाठी. हे समाजासाठी आंदोलन केल्यानंतर सरकारला हा मुद्दा पटल्यानंतरच आरक्षण दिलं असेल ना सरकारनं. आरक्षण कोणी दिलं आहे? जरांगे पाटलांनी दिलं का? जरांगे पाटलांनी मागितलं, आंदोलन केलं, दिलं आहे कुणी आरक्षण? सरकारने दिलं, मुख्यमंत्र्यांनी दिलं, उपमुख्यमंत्र्यांनी दिलं, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी दिलं, विखे पाटील आले, समिती झाली, त्या माध्यमातून आरक्षण दिलं. त्याच्यावर काही लोक कोर्टात दिलं, पुन्हा कोर्टानं त्याच्यावर शिक्कामोर्तब केलं. तुम्हाला हे मांडायचा अधिकार कशात आहे? EWS असेल किंवा मराठा आरक्षण असेल, ही धनंजय मुंडेचं हे ऐकणार कोण आहे? त्यांना तो अधिकार आहे का? त्यांना तो राईट आहे का? त्यांचा तो विषय आहे का? विषय नसलेल्या विषयात त्यांनी कशाला सहभाग घ्यायचा? मग ह्याच्यावर त्यांचं डोकं कळायलं. जे जरांगे पाटला डोक्याचा भाग सांगितलं, तुम्हाला डोकं आहे की सांगा ना तुम्ही. तुम्ही डोक्याच्या भागानं मांडायलात का? हा तुमचा अधिकार आहे का? तुम्हाला कोणी विचारलं आहे का हा प्रश्न? प्रश्न न विचारता तुम्ही जे प्रश्न उत्पादन निर्माण करायलात आणि तुमच्या भोवती मी कोणतरी आहे असं तुम्हीच दाखवण्याचा प्रयत्न करतात, ही तुमची केविलवाणी अवस्था झालेली आहे.
आता खरं पाहिलं तर स्वराज्य संस्थेच्या निवडणुका देखील सरकारनं आयोगानं होऊ घातल्यात, त्यासाठी तुम्ही काही नगराध्यक्षपदाचे उमेदवार वगैरे त्याची चाचपणी वगैरे सुरू आहे?
परळी मतदारसंघामध्ये नगरपालिका असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, पक्ष संघटना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गट पूर्ण ताकदीनं सगळ्या निवडणुका लढणार आहे. आणि जे जे कोणी समविचारी काँग्रेस असतील, इतर पक्ष असतील आमच्यासोबत आले, शेकाप असतील, हे असतील, जे जे समविचारी पक्ष आमच्यासोबत येणार आहेत, आम्ही सर्वांना घेऊन, सर्व घटकांना सोबत घेऊन या ठिकाणी आम्ही नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका पूर्ण आम्ही ताकदीनं लढणार आहोत.
खरं पाहिलं तर जी सध्या बाजारपेठेची परिस्थिती दिवाळीच्या पूर्ण या कार्यकाळात जर पाहिलं गेलं तर नेमकं प्रतिसाद वगैरे कसा आहे व्यापाऱ्यांना, काही संदर्भात त्या संदर्भात काही माहिती वगैरे समज?
3300 रुपये, 3500 रुपये, 3800 रुपये सोयाबीन विकायला आहे, काय प्रतिसाद मिळणार आहे? लोकांची आणखीन पाण्यातूनच बरेच सोयाबीन बाहेर निघायला नाहीत, बऱ्याच लोकांना आणखीन खळच करता येईना गेलं आहे, बऱ्याच लोकांचा आणखीन माल डॅमेज झालेला आहे. या ह्याच्यातून बाजारपेठेवर एवढी शोककळा आहे की आवकच नाही ना, आणि पैसे लोकांपाशी पैसे नसल्यामुळं खरेदीदारापाशी उद्योग फार उत्साह नाही, आणि खरेदीदाराचा उत्साह नसला की बाजारपेठ आपोआपच डाऊन होत असते. सध्याची बाजारपेठ प्रचंड मोठी डाऊन झाली, पण शेवटी माणसं असतात इकडून तिकडून, शेतकरी असतो, बळीराजा असतो, इकडून तिकडून कर्ज काढून हे करून ती करून सण साजरा करण्याचा प्रयत्न करतो माणूस लहान लेकरासाठी. हे तसं लहान लेकरासाठी ही दीपावली करण्याचा या ठिकाणी माणूस प्रयत्न करतो.
धन्यवाद. हे होते शरदचंद्रजी पवार पक्षाचे नेते राजेसाहेब देशमुख आणि त्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य या बीड.